कधी विचार केला आहे का, शिवजींच्या त्रिशूळात नक्की काय रहस्य दडलं आहे? त्रिशूळ म्हणजे फक्त एक शस्त्र नाही, तो आहे सृष्टीच्या तीन तत्वांचं प्रतीक: निर्माण, पालन आणि संहार. आणि गंमत म्हणजे ही तीन तत्व आपल्याला भौतिकशास्त्रातही दिसतात: बल, प्रतिक्रिया आणि संतुलन. त्रिशूळाचे तीनही टोक एकमेकांना संतुलित करतात. जसं आपल्या विश्वात प्रत्येक शक्ती एकमेकांच्या संतुलनाने स्थिर आहे, हेच संतुलन निर्माण आणि संहार यामध्ये समरसता आणतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही शिवमूर्ती पाहाल, लक्षात ठेवा, त्यांचा त्रिशूळ फक्त दैवी नाही, तो वैज्ञानिकही आहे. अशाच कथा जिथे पौराणिकता आणि विज्ञान एकत्र येतं, पाहत रहा श्रीसोलवर.